साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा दोन हजार चोवीससाठी कविता मांडतोय. कवितेचं शीर्षक आहे माय. उपाशी तापाशी माय रोज राबते शेतात, केवळ हाडांचा सापळा तिच्या उरला देहात. थकलेली माय राणी तरी राबते राबते, लेकराच्या नोकरीच्या आशेवर ती जगते. मोठा साहेब होणार शाळा शिकून शिकून, शहराला पाठविते माय लेकराला डोरल विकून. सखे कसे करू सांग मी प्रेम तुझ्यावर, किती कष्टाने मिळते मले खायाला भाकर. भेगा पडल्या हातानान खोलावले डोळे, राणी माझ्या मायेनेच अशी हाताळली वादळे. कशी सांगू राणी माझ्या माईची कहाणी, तिच्या श्वासांत ठेवला फक्त जीव यातनानी. सुचायच्या मायला जात्यावर तीही ओव्या, म्हणूनच वाटले तिच्यावर कविता कराव्या, कविता कराव्या, कविता कराव्या.